टीम इंडियामध्ये सगळ्यात जास्त सॅलरी कोणाला भेटत असेल असं जर रॅन्डम विचारलं तर अनेक जणांना असं वाटत असेल की टीम इंडियाच्या कॅप्टनला मिळत असेल किंवा जे स्टार प्लेअर आहेत जसं की Virat Kohli, Rohit Sharma यांना मिळत असेल. परंतु जर तुम्ही पण असा विचार करत असाल तर ते चुकीचं आहे. सगळ्यात जास्त सॅलरी ही टीम इंडियाच्या कोचला मिळत आहे, म्हणजेच गौतम गंभीरला. गौतम गंभीरची सॅलरी ऐकून तुम्हाला विश्वास बसणार नाही आणि सोबतच ज्या फॅसिलिटीज आहेत त्यांचा तर विचारच करायला नाही. म्हणजेच एक प्रकारे गौतम गंभीर हेड कोच होण्याच्या अगोदर पण ज्या अटी शर्ती टाकल्या होत्या त्या सगळ्याच्या सगळ्या अटी शर्ती मानून हेड कोच गौतम गंभीर बनलेला आहे आणि सोबतच अशा अशा प्रकारच्या लक्झरी सुविधा दिलेल्या आहेत ज्याचा कोणी विचार पण करू शकत नाही. टीम इंडियामध्ये कोणत्या प्लेअरला किती सॅलरी भेटते असं जर सांगायचं गेलं तर जे काही क्लास आहेत क्लास वाईज सॅलरी मिळत असते. आता जे ए प्लस क्रिकेटर आहेत त्यांना सात करोड मिळते, जे ए आहेत जे टीम ए मध्ये असतात त्यांना पाच करोड आणि त्यानंतर टीम बी वाल्यांना तीन करोड आणि टीम सी वाल्यांना एक करोडची सॅलरी मिळत असते. तर सगळ्यात अगोदर ए प्लस मध्ये कोण आहेत? Rohit Sharma, Virat Kohli, रवींद्र जडेजा आणि जसप्रीत बुमराह. बस हे चारच प्लेअर ए प्लस मध्ये आहेत आणि ज्यांची सॅलरी आहे सात करोड. तर जे ए मध्ये आहेत त्यांना पाच करोड भेटत असते आणि बाकीचे जे बी आणि सी मध्ये आहेत समजा त्यांना तीन आणि एक करोड प्रमाणे वार्षिक सॅलरी मिळत असते. पण गौतम गंभीरच्या सॅलरीचा विचार करायला गेलं तर गौतम गंभीरला बारा करोड एवढी सॅलरी देण्यात आहे, म्हणजेच महिन्याला एक करोड रुपये. सोबत दिवसाचा खर्च वेगळा, जेव्हा एखाद्या टूरवर असेल तेव्हा जो काही खर्च होतो तो पण भत्ता वेगळा दिला जाणार आहे आणि त्याचं पण बजेट जवळपास लाखामध्ये आहे. आणि ज्या पण ठिकाणी जाईल तिथं तो फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये राहू शकतो. तसंच ट्रॅव्हलिंग करण्यासाठी फ्लाईटचं तिकीट बिझनेस क्लासचं मिळत आहे. म्हणजेच एक प्रकारे गौतम गंभीरनं ज्या अटी शर्ती टाकल्या होत्या आणि ज्या फॅसिलिटीज बघून असं वाटतंय की गौतम गंभीरपेक्षा सध्या पॉवरफुल टीम इंडियामध्ये कोणीच नाही. आणि इव्हन हे सगळ्या प्लेअरला बी माहीत झालेलं आहे आणि सगळे जे बीसीसीआयचे मेंबर आहेत त्यांना पण जाणीव झालीच असेल, कारण आतापर्यंत तुम्ही बऱ्याच वेळेस बघितलं असेल की जे काही क्रेडिट असतं ते कॅप्टन किंवा स्टार प्लेअरला मिळत असतं, परंतु आता पहिल्यांदाच असं वाटतंय की जे काही आहे टीम इंडियाचा बॉस गौतम गंभीरच आहे. आणि सॅलरीचा जर विचार केला तर त्याकडे बघून सुद्धा असंच वाटतंय जे ए प्लस प्लेअर आहेत जसं की Virat Kohli, Rohit Sharma यांना सुद्धा सात करोड मिळते आणि त्यांच्यापेक्षा जवळपास डबल सॅलरी गौतम गंभीरची आहे. तर यावरून पण तुम्हाला समजलं असेल की गौतम गंभीर सध्या किती पॉवरफुल आहे आणि सिंगल हँडेडली जे काही डिसिजन होतील यापुढे ते फक्त आणि फक्त गौतम गंभीरमुळेच होणार आहेत. तर ज्यांना कोणाला असं वाटायचं किंवा सॅलरी सगळ्यात जास्त कॅप्टनला किंवा एखाद्या स्टार प्लेअरला असेल तर ते चुकीचं आहे. सगळ्यात जास्त सॅलरी कोणाची असेल तर ती आहे गौतम गंभीरची.